श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी नोबेल पारितोषिक विजेते सी व्ही रामन यांच्या कार्याचा घेतला आढावा. अध्यक्ष बी जी कुंभार यांच्या हस्ते झालं भित्तीपत्रकाचं अनावरण. गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ इथल्या श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक बी जी कुंभार होते. त्यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. या निमित्तानं विद्यार्थ्यांनी नोबेल पारितोषिक विजेते सी व्ही रामन यांच्या संशोधनाची माहिती सादर केली. अध्यक्षीय भाषणात कुंभार यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं आणि विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रेरित केलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ शिक्षिका K D Patil, P A Patil, Balasaheb Kharat, Datta Lohar, D Mahale, Snehal Latti, Nandini Desai, Kusudha Patil यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य मनोहर गुलगुलजी यांचं मार्गदर्शन लाभलं. सूत्रसंचालन विजयकुमार शेंडगे यांनी केलं, तर सायन्स विभाग प्रमुख शेखर गवळी यांनी आभार मानले.